हांव म्हजे आमचे मिनिस्टर बाब सुभाष फळदेसाय हांचें खूब खूब अभिनंदन करता की तांच्यांनी वेगवेगळी स्टॉल्स, कोणाचो ब्लड प्रेशर पळोवपा खातीर आसतलो, कोणी आयुष्यमान कार्ड घेवपा खातीर आसतलो, सोशल वेलफेराच्यो स्कीम समजून घेवपा खातीर आसतल्यो, हे वेगळे स्टॉल्स हांगासर लावन अवेरनेस केल्याच्या बद्दलय बी हांव डिपार्टमेंटाचें खूब खूब अभिनंदन करता. तांच्यांनी दोन डिमांड घातलेले भितरलो एक डिमांड आमी एक खूब वर्सां, म्हणजे म्हाकाय वायट दिसतालें, फाटलीं चार पांच वर्सां हांव फक्त भाशण करतालो की तुमकां जागा दिता, जागा दिता, बट आज म्हाका भाशण करता आसतना सांगपाक खूब खोस भोगता की तुमकां बाबासाहेब आंबेडकराच्या संविधाना खातीर दोन हजार एकशे चाळीस स्क्वेअर मिटर जागा तुमकां पर्वरीनूच जाय आशिल्ली. ती पर्वरींतली जागा सरकारान आज एलोकेट केला आनी ताज्या खातीर धा कोटीचे फंड्स हो सुद्दां एलोकेट केला. म्हाका खात्री आहा की आमचे सोशल वेलफेअर मिनिस्टर फाटलीं दोन वर्सां कंटिन्युअसली तुमच्या समाजाचो आंबेडकर भवन जावचो म्हणून म्हाका दिसता दर आठ दिसा एकदां तरी मिटींग घेतले किंवा एकदां तरी म्हाका विचारताले ते जागेचें खंय पावलां, आपल्याक बांदपाक जाय. पण आतां खात्रीनिशी सांगता, फुडल्या स म्हयन्याच्या भितर फावंडेशन स्टोन घालून कार्य ते भवन बांदपा खातीर चालू करतले आनी तांच्या आमच्या ह्याच टेन्युअरात तें भवन हें पुराय जातलें. त्या भवनाचें उक्तावण करपाक सुद्दां आमी सगळे जाण मुजरत हजर रावतले.